नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव आपल्या भक्तिमार्ग चॅनेलवर आपले मनापासून स्वागत करतो. आज आपण नारळावर आधारित प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, जो पैशाची अडचण दूर करण्यासाठी केला जातो. खूप लोकांच्या आयुष्यात पैसा येतो पण टिकत नाही. यामागे कारणे असू शकतात. घरातील नकारात्मक ऊर्जा, पूर्वजांचे दोष, चुकीच्या सवयी, देवांची सेवा अपूर्ण असणे. नारळ हा लक्ष्मीचा प्रतीक मानला जातो, म्हणूनच नारळाचा उपयोग योग्य पद्धतीने केला तर उपाय आर्थिक अडचणी कमी करतो. नारळाला श्रीफळ का म्हणतात माहिती आहे का? नारळाचे तीन डोळे, ब्रह्मा, विष्णू, महेश, मन शुद्धी, अहंकार. नारळ फोडणे म्हणजे अहंकाराचा त्याग. जेव्हा आपण अहंकार सोडतो तेव्हा लक्ष्मी कृपा मिळते. पैशासाठी उपाय करताना मन शुद्ध, श्रद्धा मजबूत असणे खूप गरजेचे आहे. या उपायासाठी फार काही लागत नाही. एक फुल नारळ, लाल कपडा, हळद कुंकू, लक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती, शांत जागा. नारळ नेहमी ताजा आणि पूर्ण असावा. तुटलेला किंवा वापरलेला नारळ वापरू नका. हा उपाय शुक्रवार पौर्णिमेच्या दिवशी केल्यास जास्त प्रभाव दिसतो. पैशासाठी उपाय करताना वेळ खूप महत्त्वाची असते. शुक्रवार सकाळी पाच ते सात किंवा संध्याकाळी सात ते नऊ. उपाय करण्याआधी आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला, मन शांत ठेवा. लक्षात ठेवा, उपाय घाईनं करू नये, श्रद्धेने करा. उपाय दोन. आता मुख्य उपाय सुरू करूया. नारळ हातात घ्या, लाल कपड्यात गुंडाळा. आता हा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. जप करताना फक्त एकच विचार ठेवा, माझ्या घरात पैशाची कमतरता दूर हो. मंत्र जप झाल्यावर नारळ घरातील देवघरात लक्ष्मी फोटोसमोर तिजोरीजवळ तीन दिवस ठेवा. कोणालाही हात लावू देऊ नका. हा काळ ऊर्जा संचाराचा असतो. चौथ्या दिवशी नारळ उचलून जवळच्या मंदिरात जा. देवाला नमस्कार करून म्हणा, देवा, माझ्या मेहनतीला यश दे. नंतर तो नारळ मंदिरात अर्पण करा किंवा पाण्यात विसर्जन करा. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट, खोटे बोलू नका, कोणाची फसवणूक करू नका, उपायावर शंका ठेवू नका. लक्ष्मी देवी स्वच्छ मनावर वास करते. जर सवयी चुकीच्या असतील तर उपायाचा परिणाम उशिरा होऊ शकतो. हा उपाय जादू नाही, पण श्रद्धेने केलास तर सात ते एकवीस दिवसात कामाच्या संधी, अडकलेले पैसे, खर्चावर नियंत्रण असे बदल दिसू लागतात. महत्त्वाचं म्हणजे मेहनत आणि उपाय, यश दोन्ही पण मिळून जाईल. मित्रांनो, नारळ हा उपाय देवाशी जोडलेला मार्ग आहे. पैसा मिळवा पण तो टिकवा आणि योग्य ठिकाणी वापरला जावा, हीच खरी लक्ष्मी कृपा आहे. जर तुम्हाला हा उपाय उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी मी असेच नवीन नवीन व्हिडिओ उपाय घेऊन येत राहील, त्यासाठी शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.